आणि मग ते तिथले झणकेबाज भाषण होतं ते तमाशातल्या लावण्या, ते गाणी, ते ढुंगण हाणून बोलणं, ते कुठे गेलं मग? ते काय कोण झाला होता आमच्या लोकांचा आयकॉन का फॅन का काय पंखा का काय? आमच्या गोरगरीब भोळ्या समाजानं तर विश्वास ठेवला होता, डोक्यावर घेऊन नाचत होती. कापले का मान? सगळ्यात जास्त म्हणजे जे देवेंद्र फडणवीसने नाही केलं ते यांनी केलं. यांना तिरस्कार आहे मराठ्यांचा, ह्या सरकारला मराठ्यांचा तिरस्कार आहे. फक्त मराठ्यांच्याच हाताने मराठ्यांवरती त्यांना वार करायची होती. जर suresh dhas भेटला असेल तर 100% गोरगरीब मराठ्यांच्या काळजावरती वार केला त्याने.
कुठेतरी तुम्हाला असं वाटतंय का की suresh धसांनी आता विश्वासघात केला भेट घेऊन?
अरे विश्वासघाताला दुसरा काही शब्द आहे का? मी आणतो जरा. विश्वासघात माणसाला गोड बोलून नेऊन कधीच फसवू नये. समोर सांगावं मी तो तोंडात हाणणार आहे. मग गोड बोलून नेऊन फसवणं म्हणजे खूप मोठा दगा झाला. आम्हाला वाटलंच नव्हतं suresh धस अण्णा तो इतक्या लवकर गुडघे टेकीन. या अण्णा सगळे असलेच आहे का काय नो?
त्यांनी सुद्धा स्पष्टीकरण दिले की मी भेट घेतलेली आहे, पण ही जी भेट ही पारिवारिक होती.
काय मोठाडपणा सांगायला बाबा.
स्वतः suresh धसांनी स्पष्टीकरण दिलं.
पारिवारिकला चुलते पुतणे काय कधी? हा, पारिवारिक भेटी चुलते पुतणे आहेत. पारिवारिक भेट माणसं मारून टाकलेत कचाकची धन. आणि मग ते तिथले झणकेबाज भाषण होतं ते तमाशातल्या लावण्या, ते गाणी, ते ढुंगण हालून बोलणं, ते कुठे गेलं मग? ते काय कोण झाला होता आमच्या लोकांचा आयकॉन का फॅन का काय पंखा का काय? आमच्या गोरगरीब भोळ्या समाजानं तर विश्वास ठेवला होता, डोक्यावर घेऊन नाचत होती. कापले का मान दुपाराच? याला पूर्वी खेड्यात म्हणायचं गुळाची सुरी, गोड बोलून नरड कापून नेणे. हे तर कोणीच केलं नसेल आमच्या उभ्या मराठ्यांच्या 5000 वर्षाच्या इतिहासाच्या खानदानीत. त्या खून करणाऱ्यापेक्षा तर हा मोठा झाला मग. हे जर सत्य असेल तर, हे जर खोटं असेल तर मला शब्द सगळे मागे घ्यावा लागणार आहेत. आणि हे जर खरं असेल तर एवढा विश्वासघातकी या मराठ्याने माणूस नाही बघितला. पण मी आहे ना, या राजकारणा फातकारणावर आम्ही कुठे विश्वास ठेवतो? पट्ट्या आहे ना, कोणाची बी अवलाद येऊ दे, कोणाचा बाप येऊ दे, मॅटर दबून देत नाही मी. कोणी पण येऊ दे, कसले हरामखोर अवलाद उभे राहू दे. राजकारणासाठी मराठ्यांचा वापर करून मराठी संपवताय काय? सुट्टी नाही. चलो धन्यवाद, बघतो काय काय ती.